Maharashtra च्या राजकारणात आणि Maharashtra च्या राजकीय इतिहासात असं अगदी पहिल्यांदाच होत आहे की दोन्ही सभागृहांमध्ये विरोधी पक्ष नेताच नाहीये. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात सोमवारपासून म्हणजेच आठ डिसेंबरपासून सुरुवात होतीये. दरम्यान Maharashtra च्या इतिहासात पहिल्यांदाच असं होत आहे, अशी परिस्थिती आहे की जिथे दोन्ही सभागृहांमध्ये म्हणजेच विधानसभा आणि विधान परिषदेत अधिकृत विरोधी पक्षनेता नाहीये. खरं तर हे तिसरं अधिवेशन म्हणावं लागेल. कोणत्याही विरोधी पक्षाला एकूण जागांपैकी किमान दहा टक्के जागा मिळाल्या नाहीत. दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्यांच्या विमान विधानसभेत विरोधी पक्षनेते पदाचा दावा करण्यासाठी किमान एकोणतीस आमदार असणंही आवश्यक आहे. मात्र या अटी पूर्ण न झाल्यानं विरोधी पक्षनेता जो आहे तो ठरत नसल्याचं कळत आहे. विधानसभेच्या विरोधी पक्षनेते पदाचा दावा करण्यासाठी किमान दहा टक्के आमदार हवे असतात. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत कोणत्याही विरोधी पक्षाला दहा टक्के जागा मिळाल्या नाही. ठाकरे सेना वीस, Congress सोळा, तर पवारांच्या राष्ट्रवादीचे दहा आमदार निवडून आले. विरोधी पक्षनेतेपदाचा दावा करण्यासाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी किमान एकोणतीस आमदार असणं आवश्यक असतं. महाविकास आघाडीतील कोणत्याही घटक पक्षाकडे स्वतंत्रपणे दहा टक्के संख्याबळ नाहीये, त्यामुळे हे पद रिक्त आहे असं सांगितलं जात आहे. विधानसभेपाठोपाठ विधान परिषदेमध्ये सुद्धा एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून विरोधी पक्षनेतेपद रिक्तच आहे. शेवटचे विरोधी पक्षनेते हे जे होते ते अंबादास दानवे होते ठाकरे सेनेचे. दोन्ही सभागृहात कोणत्याही विरोधी पक्षाकडे दहा टक्के संख्याबळ नाहीये आणि म्हणून पद रिक्त आहे. विधान परिषदेत सुद्धा विरोधी पक्षनेते पद अजून सुद्धा रिक्तच आहे. आणि आता हे अधिवेशन होत आहे जिथे दोन्ही विधान परिषद आणि विधानसभा अशा दोन्ही सभागृहांमध्ये विरोधी पक्षनेता नाहीये.